नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. karad शहर पोलिसांकडून विद्यानगर परिसरातील सूर्या कॅफेवर पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई, दोघांना अटक. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की karad शहर police ठाणे हद्दीतील सैदापूर कॉलेज परिसरातील असणारे कॅफे नियमानुसार चालतात का, या संदर्भाने karad शहर police ठाणे कडील वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कांबळे, सांडगे, शेडगे यांनी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी पावणे बाराच्या सुमारास विद्यानगर सैदापूर परिसरातील सूर्या कॅफेवर कारवाई केली असता सदर कॅफेमधील दुसऱ्या मजल्यावर आरोपी नामे जय संतोष पाटील वय एकवीस वर्ष, राहणार वडगाव हवेली, तालुका karad हा यातील पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील ती सदर कॅफेमध्ये नेऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य करत असताना मिळून आला. तसेच सदरचे कृत्य करण्यासाठी यातील कॅफे मालक अभिषेक सिद्धप्पा अंकलगी वय तेहतीस वर्ष, राहणार मलकापूर, तालुका karad याने मदत करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे यातील आरोपी जय संतोष पाटील वय एकवीस वर्ष, राहणार वडगाव हवेली, तालुका karad व कॅफे चालक अभिषेक सिद्धप्पा अंकलगी वय तेहतीस वर्ष, राहणार मलकापूर, तालुका karad यांना ताब्यात घेऊन police ठाण्यात आणून त्यांच्यावरती गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात वरील आरोपी त्यांना अटक करण्यात आली आहे. तसेच या दोन्ही आरोपींना तीन सात दोन हजार चोवीस पर्यंत police कोठडी मिळालेली आहे. सदरची कारवाई police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर karad विभाग karad, karad शहर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कांबळे, सांडगे, शेडगे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास police उपनिरीक्षक श्री रत्नदीप भंडारे हे करीत आहेत.